शेंगोळीचे चार पाच फोन झाले ते म्हणे आम्ही निघालोय येतो दादाला सांगून देतो चला दादा बोला काय करताय बसलो निवांत ऊन गोड लागत ना जरा हा का हा आंघोळ झाली देवपूजा झाली पण दादा तुम्हाला काय माहिती आहे का काय रे ते शेंगोळे पाहुणे नाहीत का हाँ हाँ हा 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 त्यांचे चार पाच फोन झाले मला बर ते म्हणे आम्ही निघालोय अच्छा ते येतात म्हणजे आज येऊ राहिले का हा आनंदाची गोष्ट आहे ना मग तर तायडीचं उर, उरकला का नाही मग तायडीला काय लागायचं उरकायला तिला आता ऑर्डर सोडली का ती लगेच तिचं काय दादा तुझा भाऊ काय म्हणतो बघ ना काय रे दादा झाली का तुझी तयारी हा झाली बाबा साडी घातली ती शेंगुळे पाहुण्या निघालेत बरं का हा का हाँ, फोन आला होता का चार पाच फोन झाले मला हा आता काय चट टाकून ठेवली आणि घरात ते सगळं ना घरात पोहे सगळं करून ठेवलंय दादा बस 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 बघ त्यांच्या पण नाश्त्याच्या व्यवस्था चांगली कर बरं मी काय म्हणतो ताईला साडी चांगली दिसती ना मग एकच नंबर दुसरी चांगली असेल तर ती नेसली तरी चालेल मस्त दिसत मला आवडत गुलाबी राब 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 प्रवास चांगला झाला ना हा बसा बस बसा बसा मी पण खालीच बसतो आता मग बसा किती खालीच बसत बरं राईट टाइम आले बरं का ठरल्याप्रमाणे काय सकाळी सकाळी ट्रॅफिक जरा कमी राहते ना ते राहत कस राहत माणूस बरं शहर राहत मग मी काय केलं ला पाच लाख उठलो एकदम आंघोळ केली आणि जसं निघालो तरा तारा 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 तो बस लागतो गाडी अशी सुद्धा वाट नाही पाहिली दहा एक किलोमीटर पाय पाय निघालो मागू गाडी आली मला कुठे जायचे पाहुणे बरं मोटरसायकल आलो निघून हा तुमची आहे ना इच्छा शक्ती मस्त आहे असे फोर आले मला दमच निघत नाही म्हणलं पहिलं जाऊन यायचं बरोबर जाऊ नाश्ता बिस्टा केलाय का एकदा केला होता एकदा नाही मग आता जेवण करतील दुपारा हा तुमच्या बरोबर करू ना बर बोला ना पुरेला मग हा म्हणजे मुख्य विषयाला हा सुरुवात हा बोलवायचं का हा ए शांता ए शांता

ही बहीण आमची तुमची बहीण आहे का माझी बहीण हे आमचे वडील आम्ही तिघच आहे कुटुंबामध्ये हा का तुमची आई आईच काय झालं माहितीये का शेतात कामाला गेली होती हा हा हा। ते ट्रॅक्टरचा धक्का लागला तसे आईचा जागेवर जीव गेला गेला परत तुमच्या बापणे केलं ना नाही नाही आता एवढे मोठं पूर असताना ना कसं काय लग्न करणार आमच्या वडील बरोबर तकदीरा पुढे जाता येत नाही काय करणार नाही नशी माझ्या बागे राहते कोणाच्या बर आता विचारू का नाव हा विचारा तुम्हाला काय विचारायचं असेल विचारा नाव काय तुमचं शांता पूर्ण नाव सांगा शांता भास्कर कोळीदे कोळीदे जन्म तारीख काय तवाली ता जन्म तारीख दोन सहा शहाऐंशी शहाऐंशी मधली का अह तुमचं मामाचं गाव कुठं आहे? अह भोसडी भोसडी का? पुण्याजवळ बोसरी बोसरी भोसरी मग भोसडी कसं काय म्हणते बोसरी हा भोसरीच आहे पण काय आहे आमच्या बहिणीची जीब आहे ना तो जरा जड आहे तोतरी बोलत का? म्हणजे अवघड शब्द बोलतलं नेढ जातो बघा हां बोला ना मी तुम्हाला एक विचारू का? हो एक काय दोन चार विचार बरं मी काय म्हणतो तुमच्या मुलीला पहिल्या घरी दिल तर हां काय झालं? अहो ती पहिली का आहे हो ना खूपच भयानक आहे खूप भयानक आहे आता काय सांगा सांगायची लाज वाटती एवढी सुंदर माझी मुलगी आणि तो आहे ना आता मी काय म्हंटलो घरी काळा आणि गोरा असा हो। काळा कुट्ट वाता काळा कुट्ट होता तर होता आपण रोज दारू प्यायचा बर दारू तो प्यायचाच प्यायचा झुगार खेळायचा पार त्यांनी प्रॉपर्टी विकायला काढली होती बापची म्हटलं मी नको आणि रोज मार झोड करायचं बीची त्याच्या वेळा माझा पोटचा गोळा आहे मग आम्ही आहे ना काय चांगल्या चांगलं भेटत नाही मी काय पाहुणे बोला ना जसं तुमचं घडलं का तसं इकडे माझं घडलं कसं घडलं मला थोडं थोडं ऐकू आलेलं आहे पण तुमच्या तोंडून सांगितलेलं बरं होईल काय झालं पाहुणे आता बायकोची लि आवड ती मला मला एकाच जात्राला जात्रा चालतो बायकोला जत्राला घेऊ आता घेऊ गेला आता बायकोला कसं छंद ती बरं मला पाळणं राट पाच बसायचं म्हणजे तो मोठा पाळला हा मोठा नाही का तू हा अरे बापरे बसायचं म्हटलं बर बस ताव्हा तिकीट काय पन्नास रुपये हा मग काय आडले पन्नास रुपये तिकीट आणि तिला बसून आणि तुम्ही नाही मी महाले मला चक्कर यायचे ना मी बसेलच नाही कधी महाला बी चक्कर नाही त्या जवाब दिलं तिला बसून बसून दिले नाही तर तिच्या शेजारी एक माणूस बसेल बर आता ते चालू झाला राट पाळला आणि पाह तुझ्या खालू असं बरोबर आहे पण त्याच ते बोग तर तर वर जाता खाली येता वर जाता खाली येतात काय झालं म्हणजे दोघांचं हा दोघाच्या काही झालं काय झालं म्हणजे संभाषण सुरू झालं त्यांचं आले का बाजू बोलणं पण एकदा वरवर गेले का चालू व्हायचं बोलणं हा तुम्हाला सांगतो परत खाली चालेल कुणाक गेली यात्रेतून राट पाळण्यातून त्याच्या संगत गेली का कोणाच गेली पण ती माहितीच नाही झालं आज गवसली नाही माई बायको किती वर्ष झाले गोष्टी पाच एक वर्ष झाले अवघड का घडलं मग काय बरं झालं तुमच्या तकदीरात जेवढ्या दिवस होती ना तेवढ्या दिवस अहो आहे माझे बायकोला असं फुलावारी सांभाळलं फुलावारी नाही नाही बरोबर आहे ना हो असं बर अजून काही तुम्हाला विचारायचं आहे का नाही आता स्वयंपाक पाणीच आता प्रश्नच नाही विषय नाही हे बघा पाहुणे काय कर्माचे ते राड भोग राड गाडग म्हणा प्रपंच राड गाडग आहे ना त्या राड राड पाळण्यामध्ये तुमच्या मंडळीच असं झालं तो विषय जाऊ द्या ऐक नाही तर आता आहे ना झालं गेलं तुम्ही विसरून जा आणि आनंदाने तयार व्हा बर तुम्हाला मुलगी पसंद आहे का हो मला पसंत आहे मुलगी आता मग मी विचारतो ना मुलीला शांता या बाय काही दडपणाला बळी पडू नको अगदी मोकळ्या मनाने सांग बाप बसेल भाऊ बसेल मी कसं बोलू असं काहीच नाही मुलगा पसंद आहे का तुला सांगत मनापासून नक्की ना या बाय माझ्या नजरेला नजर लावून बोल एकदम पसंद आहे ना दादा पसंत आहे हा मग आनंदाची गोष्ट आहे आ, पसंद पसंत पाहिजे आपल्याला दुसरं काय हा दादा आपण एखादी तारीख धरू आणि लग्न उरकून टाकू मग चालेल ना हाय का नाही तयार तुम्ही मग तुम्ही उद्या म्हणजे उद्या लगेच किंवा आज म्हटलं तरी जागेवर लगेच लगेच उरकून टाकू ना मग याला का तारखा काढावं लागत झेट मग निम हा नाही तरी आपलं दुसरं आहे झेट हाय काय आणि मुला मुलीला तुम्ही पसंत हा असं मग जे आपली काय हरकत नाही आता हाय का आता आनंदाने कामाला लागायचं आणि आजच्या आज उरकून टाकू संध्याकाळपर्यंत चाल काय करू आपण तुम्ही महाभारव चाला आपल्या एका दुकानात जाऊ हार फुल सगळं गुच्छ घेऊन येऊ चाललं आणि टाकून जाऊ उरकून लगेच हार तयारच राहत पाहुणे बर झालं आपलं जुळलं जाळलं आता व्यवस्थित व्हाय चला चाल देवादेखा मध्ये लिहिलेलं चाल हो मी करतो ते काय कुठं चाललंय का तुम्ही दुकानात चालले भाई कोणी ते कुळे ते कुठे राहतात इथं आमच्या कस आले का तुम्ही हा ते काय बर बरे कोर आहे पाहुणे काय माहिती कोणी आपल्याला आपल्याला उशीर राहिला तुमच्याशी बोलणं झालं होतं हा माझ्याशीच बोलणं झालं होतं काय फोनवर बोलणं झालं होतं ना माझ्या माझ्यावरच बोलणं अच्छा कोर आहे पाहुणे दादा पाहुणे हा मला टाइम मला कसं आहे लांब जायचंय थांबा ना नाही जाऊ असं नाही जरा दोन मिनिटं थांबा दादा दोन शब्द बोलू द्या हे बोलायचं मग डायरेक्ट हा दादा पहिल्यांदा आले आपल्या घरी कोणी हा पहिल्यांदाच आले तायडी साठी आहे ना ह्यांचा पण मला फोन झाला होता मुलगी बघायला मुलगी बघायला येतो म्हणून अरे मग मला सांगायचं ना हे आपल्या तायडीला बघायला येणार होती अच्छा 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 अरे मला सांगायचं ना मग दादा या गडबडी मध्ये मी सांगता सांगता विसरून गेलो बर हरकत नाही हरकत नाही मग आता यांचा परिचय खाऊ अच्छा अच्छा अमोल खाऊ घाले हरकत नाही काय एक काम अशा दोन तीन जणांना सांगितलं काशी गडबड होऊन जायचं याला सांगायचं राहिले वाटत मला ना आहे ना उशीर झालाय म्हणजे मला आहे ना ऍक्च्युअली कसं आहे माझ्याक मी मॅनेजर कंपनीत ऐंशी हजार रुपये मला पगार आहे हा आणि गव्हर्नमेंट जॉब येतो कस हा आणि ते कसं मला सोडून येत नाही आणि त्याच्यामुळे मी म्हटलं पटा पटकन जाऊ आणि मुलीला बघून येऊ हरकत नाही मला थोडस बर वाटलं तुमच्याकडे बघून असं आता मला बरं वाटलं तुमच्याकडे बघून थोडस आता पोरणी केली चुकती आणि मग आता कसं करायचं आता कसं करायचं दादा माझं डोकं चालायचं पण झालंय आता हे ते काय म्हणतात कावळा बसायचा टाइम आणि फांदी मोडायचा टाइम एक झाला हेरी गुड मग आता कस आहे पगार दादा नाही चांगला आहे पगार चांगला नवरदेव चांगला खटाखट -खटा बोलू राहिले एकदम मला आता काय हा पण तसं म्हणा गेला ना दादा मी काय म्हणतोय आणि शिवाय सरकारी जॉब आहे ना एक विचारू का राग नाही येणार ना नाही बोला ना म्हणजे पहिल्यांदा लग्न करतात ना लग्न नाही झाले ना तुमचं नाही नाही एकदम एकदम फ्रेश मी एकदम फ्रेश माझं लग्न वगैरे नाही झालं फक्त मुली आजकाल भेटत नाही म्हणून मग दुसऱ्या मी करायला तयारी कोण आज जोडीच पाहुणे कोण हे पण पाहुणे आहेत ना हे बहिणीलाच बघायला आले होते काय झालं हे माझ्या पोटामध्ये ना म्हणजे नाही नाही मी सांगतो ना मी बाप आहे मुलीचा आणि हे भाऊ आहे तुमचं बोललं झालं आणि मी बी दोन चार पाहुण्या ना असे वायदे केलेले असतात नाही नाही मुलगी बघायला आले म्हणजे हे पण बघायला आले का त्यांना आमचा जुळला आहे आमचा समज जुळला आहे मग जुळला असेल तर मग मी नाही काय नाही बरं का तुम्ही बसा तुम्ही काय माझ्या दोन दोन तास आहे काय नाही म्हणजे म्हणजे आता आपण हर गुच्छ आरायला चाललो होतो ना शांत वा नाही उत्तावळा नवरण गुडघ्याला बाशी काय गरज आहे म्हणजे आ आम्हाला पण आमच्या बहिणीचा विचार केला पाहिजे नाही पाहुण्या हे बघा मायेमुळ तुमचं नातं मोडू नका जर असं नाही नाही तसं काही नाही नाही तसं काही मुलीला पसंद असलं तेत मला बरबी काय आहे ते भाऊ बाई काय म्हणले मुलीला जर ते पसंत असेल तर ए भाऊ तू तुम्ही मला ते पसंद नाही हां बस आज कावळा पडली पसंद आहे आज कावळा पडली पसंद आहे ते होते ते आता नाही तुम्ही आतापर्यंत करीत आले का तुम्ही आतापर्यंत हेच करीत आले का बापल्या ऐकत नाही पोर्या बापात पोरगी बापात नाही नका म्हणजे आम्हाला बरोबर आहे आता तुमच्या केस करी तुम्हाला केस करायचं ना काय चाल तुम्ही बोला बरे वाटत का मग

मी म्हणतो ऐका मिनट माझं मी म्हणतो ऐका एक, एक मिनिट ऐका मा एक शब्द ऐकणार आपण डायरेक्ट मुलीला विचारू का मुलीला मुलीला मी पसंत आहे का मेन राईट राईट हे आवडलं आपल्याला विचारा मी तुम्हाला पसंत आहे का हे पसंत नाही का तुम्ही यांना पहिले बोलले होते का पसंत आहे तुम्ही आले नव्हते ना त्याच्यामुळे त्यांना तुम्ही एक तास अगोदर आले असते ना तुम्हालाच दिला असता बाप हा निर्णय यांची रिएक्शन घ्यायची बरं का पाहुणे बाप यांना त्यांनी या ना आम्ही यांना थड मारतो ना आता आमच्या तिघांचा पाहुणे म्हणजे आता तो दोन बी लागले बरोबर माझा एक शब्द ऐकणार का तुम्ही पाहुणे एक शब्द ऐक माझा एकच शब्द आहे का मला एक सांगा तुमचं लग्नाचाच विषय ना आमचा? अबजार आमच्या गावात एक मातारी आहे तिकडे जातो का तू मग ते लग्न नाही तो नात गोत माल काही नाही सका माझा मी मेला बाळ सुट्टा धरायचं तू कोण बाबवणारा कोण आहे नाही एक बाई एक बाई बस तिकडे

अहो तकदीर चांगलं आमचं तुमचं आपलं चौघांचं तकदीर चांगलं आहे माहिती आहे का देवादिकामध्ये जोडा लावायला राहतो भर चल बस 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 बाकीचं पुढचं बोलून घेऊ लाग्नाचं काय जे असं नाही का ते बघा वतीने मी तुमची माफी मागतो होतो तुम्हाला मी तो नको ते बोलला ना हां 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 एक गोष्ट बोलायची होती बोला बोला ते मागाशी मी बोललो ना हं ऐंशी हजार पाघारी हां ते म्हणजे ऐंशी हजार नाही आठ हजार पाघारी काय म्हणाले आठ हजार पगार आणि ते नगरपालिकेच्या गाडी मध्ये आम्हाला भुतच निघत नगरपालिकेच्या म्हणजे कचऱ्याच्या गाडी आता तोड थोडं घेऊ का माझं पाहणे मग खोट काय सांगितलं आम्हाला तुम्ही नाही खोट मी कसं मला पोरीच कोणी दे ना म्हणून मग मी खोट बोललो आम्ही चांगलं स्थळ शेतकऱ्याच सोडून दिलं आणि तुमच्या माग लागलो आम्ही हा मग आधीच बोलायचं ना का मी मग तो अपेक्षा तो बरा होता मग